नमस्कार, S K nine Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आपण पाहत आहोत आता बातमी कोटमगाव येथील नवरात्र उत्सवासंदर्भात. आई जगदंबा माता देवस्थान कोटमगाव या ठिकाणी महंत रमेशगिरी महाराज यांच्या हस्ते घटस्थापना करून नवरात्र उत्सवाला प्रारंभ करण्यात आला. साडेतीन शक्तिपीठांचा दर्जा असलेल्या येवल्यातील कोटमगाव देवस्थान ट्रस्ट या ठिकाणी स्वयंभू जगदंबा माता मंदिर आहे. या दरवर्षी शारदीय नवरात्र उत्सवाला या ठिकाणी मोठी यात्रा भरत असते. नवसाला पावणारी देवी अशी आख्यायिका कोटमगावच्या देवीची आहे. दरम्यान या प्रसंगी महंत रमेशगिरी महाराज यांच्या हस्ते घटपूजन करण्यात आले. पुढील नऊ दिवस हा उत्सव चालणार असून या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर यात्रेचं आयोजन केले जाते. दूरदूरहून या ठिकाणी भाविक दर्शनासाठी येत असतात. एकूण नऊ दिवसांमध्ये तीन ते चार लाखाहून अधिक भाविक या ठिकाणी भेट देत असतात. तसेच परिसरातील भाविक या ठिकाणी घटी बसण्यासाठी देखील येत असतात. त्यामुळे या यात्रेला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झालेलं आहे. या दर्शनाचा सर्वांनी लाभ घ्यावा असे आवाहन ट्रस्टच्या वतीनं करण्यात आलं आहे. S K nine Yeola न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला.
समाधी भेटाचे प्रमुख महंत मठाधिपती आदरणीय पूजनीय वंदनीय प्रातस्मरणीय रमेशगिरी महाराज यांच्या शुभ हस्ते घटस्थापना होऊन या शारदीय नवरात्र उत्सवाला मोठ्या आनंदाने प्रारंभ झाला. या यात्रेच्या काळात हजारो भाविक दररोज दर्शनासाठी येत असतात. त्यांची गैरसोय होऊ नये किंबहुना त्यांना त्रास होऊ नये म्हणून ट्रस्टने अनेक उपक्रम हाती घेतलेले आहे. घटी बसणाऱ्या म भाविक भक्तांसाठी ट्रस्टच्या वतीनं फराळाची व्यवस्था केलेली आहे, तसंच राहण्याची व्यवस्था आहे आणि नऊ दिवस इथं धार्मिक कार्यक्रम, देवी भागवत कथा, रोज कीर्तन, भजन इत्यादी कार्यक्रम चालतात. बाकी सी सी टी व्हीच्या माध्यमामधून यात्रेवर नियंत्रण ठेवण्याचं काम, तसेच येवला शहर पोलीस स्टेशनच्या वतीनं चोख बंदोबस्त असतो. मंदिर चोवीस तास खुलं राहील. भाविकांना नम्र विनंती, आपण एकदा तरी दर्शनाला यावे आणि आई जगदंबेचा आशीर्वाद प्राप्त करावा ही ट्रस्टच्या वतीनं विनंती.
शुभ हस्ते कोटमगाव येथील नवरात्र उत्सवाला प्रारंभ झाला. काय सांगाल, काय काय नियोजन असणार आहे, कसं पूजन झालं?
उपस्थित बंधू आणि भगिनी, आज शारदीय नवरात्राला सुरुवात झालेली आहे. समस्त गावकरी मंडळी या देवी जगदंबा देवी संस्थांचे अध्यक्ष आणि विश्वस्त मंडळाच्या माध्यमातून आताच या ठिकाणी घटस्थापना ब्राह्म ब्रह्मवृंदांच्या माध्यमातून गणेशाची पूजा, वरुणाची पूजा यथासांग होऊन आताच देवीची आरती झालेली आहे. आणि त्या अनुषंगाने आपल्या देशभरात शारदीय नवरात्रचा उत्सव होत असतो. त्याच अनुषंगाने या ठिकाणी महाकाली, महासरस्वती, महालक्ष्मी हा त्रिगुणात्मक देवतेचा हा उत्सव आपल्या देशभरात होत असतो आणि या नवरात्र उत्सवामध्ये या कोटमगावची ही अंबा जगदंबा या ठिकाणी अध्यक्ष विश्वस्त मंडळाने छान अशी व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. ग्रामस्थांनी या ठिकाणी त्यांचंही सहकार्य आहे आणि अशा ह्या नवरात्र उत्सवाच्या या माध्यमातून देवीची उपासना, देवीची आराधना, देवीची या ठिकाणी हा उत्सव शारदीय नवरात्राच्या माध्यमातून संपन्न होत आहे आणि संपन्न आज सुरुवात आहे. असा हा नऊ दिवसाचा उत्सव आणि या ठिकाणी देवी भक्तांना धन्यवाद आणि राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी आश्रमाच्या वतीने सर्व देवी भक्तांना धन्यवाद.
हँडलूम क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव मेघराज हँडलूम घेऊन आले आहे नवोदित पैठणी कारागिरांसाठी सुवर्णसंधी. एक धोटी व ब्रॉकेट पैठणी हँडलूम मॅन्युफॅक्चरर. आमच्याकडे संपूर्ण हातमाग, सर्व साहित्य, चांगल्या क्वालिटीचे रेशीम व जरी होलसेल भावात मिळेल. तसेच पैठणी डिझाईन व प्रिंटिंग केली जाईल. ठिकाण पटेल मस्जिद समोर, खत्री गल्ली, येवला. अधिक माहितीसाठी मयूर मेघराज नव्वद अठ्ठावीस त्र्याऐंशी बावन्न पंधरा, सागर मेघराज पंच्याहत्तर अठ्ठावन्न चौवेचाळीस चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर.